गिरडीतील बहुजन समाज या ठिकाणी पूर्णपणे ताकदीनं त्यांच्या पाठीमागे उभा राहून त्या आबांना या ठिकाणी पाठिंबा देत आहेत आणि पक्षामध्ये प्रवेश करत आहेत. तरी आबांना विनंती करतो मी की त्यांना प्रवेश द्यावा.
आज या ठिकाणी दिवंगत नेते सुरेशदादा बनसोडे यांच्या या संघटनेच्या वतीनं नंतर स्वाभिमानी होलार समाज संघटना महाराष्ट्र राज्य लहुजी पँथर सेना या बहुजन समाज संघटनेच्या वतीनं आज दीपक आबा साळुंखे पाटील यांना एकमुखी पाठिंबा देण्याचं या मागासवर्गीय दलित समाजाने या ठिकाणी ठरवलेलं आहे. तरी या आबासाहेब मी आपल्याला सांगतो, आपल्यासारखी दानत या तालुक्यात नव्हे या राज्यात कोणामध्ये नाही. आज होलार समाजाला दोन वेळा पंचायत समिती सदस्य आबा तुम्ही दिलं, बिनविरोध दिलं. आज दिवंगत नेते सुरेशदादा बनसोडे यांना स्वीकृत नगरसेवक केलं आणि या होलार समाजाचा आर्थिक विकास महामंडळ करण्यासाठी आबाचा सिंहाचा वाटा आहे. त्यासाठी आबा ही बहुजन समाज, दलित समाज सगळे तुमच्या पाठीमागे एकमुखानं आम्ही सगळे ठामपणे उभा आहोत. तसेच माझे जीवभावाचे मित्र ग्रामपंचायत सदस्य त्यांच्या आज या रॅलीसाठी मोठं योगदान आहे. त्यांचा आज या ठिकाणी विद्यमान ग्रामपंचायत सदस्य आहे, त्यांचा या ठिकाणी आज प्रवेश आपल्या उपस्थित करावा हे आपल्याला विनंती करतो. आणि पुन्हा एकदा सगळ्या समाजाच्या वतीनं दीपक आबा साळुंखे पाटील यांना ताकदीनं आपण त्यांच्या पाठीशी उभा राहून त्यांना एक नंबरचं बटन दाबून आपण ताकदीनं निवडून आणण्याचं आपण या ठिकाणी सर्वच समाजाच्या वतीनं वचन देऊया आणि आबांच्या पाठीमागे आपण ठामपणे उभा राहूया. एवढं बोलतो. जय भीम, जय महाराष्ट्र. या ठिकाणी अविनाश जगदनी मेंबर यांचा शिवसेना दीपक आबा साळुंखे पाटील यांच्या उपस्थितीत या ठिकाणी पक्ष प्रवेश संपन्न होत आहे, तरी त्यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. या मेंबर पुढे. ए, दादा, इथं. या, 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 या. डोंगरे सर या. डोंगरे सर या.
काय केलं बाबा?
प्रवीण जाधव आहे, त्यांनी पुढे या.
त्यांच्या संग सर्वच कार्यकर्ते.
सर्व सर्व.
दिवंगत सूरज दादा अमर रहे, सूरज दादा अमर रहे. दीपक आबा आप आगे बढ़ो, दीपक आबा आप आगे बढ़ो.
आज या ठिकाणी आपल्या सगळ्यांचे एक लाडके सहकारी बुद्धवासी सूरजदादा बनसोडे अगदी अनपेक्षितपणानं अगदी नुकत्याच काही दिवसापूर्वी अतिशय अकाली आणि आपल्या सगळ्यांच्या हृदयाला चटका लावणारे त्यांचं निधन झालं आणि आपल्यावर सगळ्या सगळ्या आपल्या मंडळीवर, या समाजावर एक दुःखाची मोठी छाया पसरली. समाजकारणामध्ये, राजकारणामध्ये काम करत असताना अतिशय सडेतोडपणानं आपली मतं मांडणारा, कुणीही माणूस समोर असला, कितीही मोठा असला, समाजाची बांधिलकी पत्करून खरं बोलणारा एक नेता म्हणजे सूरजदादा बनसोडे. आज या ठिकाणी ते गेल्यानंतर त्यांचे बंधू किरण, त्यांचा चिरंजीव दिग्विजय या सगळ्या कुटुंबाने या ठिकाणी विचार करून दोन तीन दिवसापूर्वी सांगोला तालुक्यामध्ये सूरजदादाच्या विचाराचा जेवढा परिवार आहे त्यांना सगळ्यांना एकत्रित केलं आणि आज आमच्या घेरडी गावचे आमचे एक तरुण सहकारी आणि ग्रामपंचायतीचे सदस्य अविनाश जगदने आणि त्यांच्या सगळ्या सहकार्यांनी या ठिकाणी आज आपल्या शिवसेनेमध्ये प्रवेश करून या ठिकाणी निवडणुकीच्या अतिशय अडचणीच्या काळामध्ये किंवा निवडणुकीच्या या पीक पिरियडमध्ये अतिशय मोठा दिलासा, अतिशय मोठा या ठिकाणी मदत करण्याची भूमिका घेतली. त्याबद्दल मी या सगळ्या मंडळींचं पहिल्यांदा मनापासून शिवाजीनं सांगितलं, आजपर्यंतच्या काळामध्ये दलित समाजाला अगदी जवळ धरून आमच्या सूरज दादाला नगरसेवक करायचं असेल, होलार समाजातल्या आमच्या आयवळे किंवा गेजगेला पंचायत समिती करायचं सदस्य करायचं असेल, या सगळ्या मंडळींना आजपर्यंत काकासाहेब साळुंखे पाटील कुटुंबानं जवळकीची घरची माया दिली. शंभर पन्नास वर्षाच्या काळामध्ये माझ्या चुलीजवळ कधी दुसरी ताट वाटी नव्हती. शिवा गौंडी नावाचा हितला बनसोडे माझ्या आईजवळ आणि वडिलांच्या जवळ मांडीला मांडी लावून जेवण करायचा आणि काम गौंडी करत होता. तसं आमचं कुटुंब हे सगळं गोर गरीब आणि दलित मागासवर्गीय मंडळींना धरून आजपर्यंतच्या इतिहासात काम केलेलं आहे. त्याचाच वारसा मी असल्यामुळं भविष्य काळामध्ये आपण तशाच पद्धतीचं नियोजन या ठिकाणी करणार आहोत. आज या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येनं सूरजदादावर प्रेम करणाऱ्या विचाराच्या मंडळींनी, आमच्या गेजगे मंडळींनी या ठिकाणी मोठा विश्वास माझ्यावर दाखवलेला आहे. मी या निमित्तानं एवढंच सांगेन, वीस तारखेला आपलं मतदान आहे. आपण सगळ्या मंडळींनी रात्रीचा दिवस करून, तुम्ही तर सगळे आहातच, आपली मित्र मंडळी तालुक्यामध्ये आपल्या जेवढ्या ओळखी असतील, पै पाहुणे असतील, त्या सगळ्यांना फोन करून आपल्याला एक एक मत कसं मिळवता येईल असा या निमित्तानं आपण सगळ्या मंडळींनी प्रयत्न करावा. तुम्ही सगळ्या मंडळींनी आज विश्वासानं माझ्या मांडीवर मान ठेवलेली आहे. भविष्य काळामध्ये माझ्या या, या कार्यकर्त्याकडं कुणाचीही तिरक्या नजरेनं बघायची हिंमत होणार नाही.
आज या निमित्तानं देतो आणि यामध्ये सुद्धा आपण बसून जे काही आपल्याला भविष्य काळामध्ये नगरपालिकेमध्ये, पंचायत समितीमध्ये, ग्रामपंचायतीमध्ये जिथे काही संधी देता येईल त्या सगळ्या मंडळींना संधी निश्चितपणानं या ठिकाणी दिली जाईल. आमचे नगरसेवक आता परवा राष्ट्रवादी पक्ष आमच्या सोमा ठोकळे, आमच्या ताई अक्षराताई यांनी विश्वासानं अगदी नगरसेवक असताना सुद्धा या ठिकाणी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला. सगळ्या मंडळींचा मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो. असंच प्रेम, असंच सहकार्य उद्याच्या वीस तारखेपर्यंत आपण करूया. भविष्य काळातली आपली बांधिलकी ही कायम स्वरूपाची असेल एवढंच या निमित्तानं मी सांगतो. पुन्हा एकदा त्या सगळ्यांचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो आणि माझं छोटंसं भाषण या ठिकाणी संपवतो. धन्यवाद. जय भीम.